बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, माझ्या बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तुम्ही हा बाळूमामांचा आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल आणि तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, वेदना, त्रास वाऱ्याच्या वेगाने निघून जाईल. म्हणून मामा आज तुम्हाला आज्ञा देत आहेत की माझ्या बाळा, आजचा हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक, कारण आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस ठरणार आहे. अरे माझ्या बाळा, जीवनात चांगलं मन आणि चांगला स्वभाव या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टीने तुझंच कल्याण होणार आहे हे तुला माहिती आहे का बाळ? कारण बाळा, तुझ्या चांगल्या मनाने नाती जुळतात आणि तुझ्या चांगल्या स्वभावामुळे ती नाती कायम टिकून राहतात. समजलं ना बाळ? बाळा, फुलांना बघितलंस का कधी इतर फुलांसोबत स्पर्धा करताना? नाही ना बाळा, कारण प्रत्येकाचं वैशिष्ट्य हे वेगळं असतं आणि हे ज्याला माहीत असतं तो अगदी तुझ्यासारखाच आहे. बाळा, तुझं पण असंच आहे ना, तू पण सगळ्याहूनही वेगळा आहेस. माझ्या बाळा, आयुष्यात तुझा प्रामाणिकपणा आणि तुझा स्वभाव असा ठेव की तुझ्या मुलांना तू शिकवताना तुला इतरांचं उदाहरण द्यायची गरज पडणार नाही. अरे माझ्या बाळा, जीवनात तू नदीला ओळखतोस का? हो ना, नदीसारखी वाहत असते, तिचं कार्य ती करत असते. मग तिला माहिती असतं का की तिच्या आयुष्यात तिच्या वाहत्या प्रवाहामध्ये तिला कोण आडवं येणार आहे, कोण तिच्यासोबत जाणार आहे हे तिला माहिती नाहीच ना. मग बाळा, तुझंही त्या नदीसारखंच आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुला कदाचित जाणवलंही असेल की मी तुला नेहमी मार्गदर्शन करत असतो, पण बाळा, आजही मला तुला काही सांगायचं आहे. आज माझं नवीन रूप आहे आणि आजच्या या नवीन रूपातील संदेश तू नक्की ऐक. परमेश्वराच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका.
तुमची कसलीही अडलेली कामे आणि मनातील इच्छा पूर्ण होईल. माझ्या बाळा, जीवनात समाधानाच्या उजेडात बघ जरा, तुला दिसेल सुख आणि दुःख तुझ्या मनातच लपलेलं आहे. बाळा, तुला समजून घेणारं, तुझ्या भावना जाणणारं, तुला विचारणारं हे कोण असेल बरं? तुझी ही मेंढी माऊली सदैव आहे तुझ्या पाठी. माझ्या बाळा, जीवनात स्वतःचा अभिमान बाळग. तू तुझ्या आयुष्यामध्ये जे काही अनुभवलं आहेस ते तुझं आयुष्य सावरायला खूप मोलाचं आहे. अरे बाळा, तुझे विचार इतरांना विचार करायला भाग पाडत असतील तर तू जिंकलास. आयुष्यात दोन व्यक्ती नेहमीच प्रेरणा देणाऱ्या असतात. मग बाळ, तुला माहिती आहे का या दोन गोष्टी कोण आहेत? बाळा, तुझा भूतकाळ आणि तुझा भविष्यकाळ. वर्तमान तुला स्वतःलाच घडवायचं आहे हे लक्षात ठेव. माझ्या बाळा, जीवनात तू सरळ मार्गाने जात आहेस ना, मग तुला घाबरण्याची कसलीही गरज नाही बाळ. अरे, भीती त्यांना वाटते की ते चुका सुधारत नाहीत आणि ज्याला चुकीची जाणीवही होत नाही. माझ्या बाळा, तुझ्या कर्माचा भाग हा तुझा प्रारब्ध आहे. तुला यश नक्कीच मिळणार जर तुझे कष्ट प्रामाणिक आहे. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तुला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगितली आहे. तुझ्या सर्व समस्यांवर मी उपाय सांगितला आहे. माझ्या बाळा, तुझ्यावर अशी एक वेळ येईल की तू त्या गोष्टीची वाट बघून त्याची आशा सोडून दिली होतीस. ते तुला निश्चितपणे मिळणारच आहे, पण तू सत्याच्या मार्गाने चालत राहा. अरे, जीवनात जीवन जगत असताना बंद पाकिटापेक्षा एका पुस्तकासारखे राहा, जे सगळेच वाचतील, प्रेरणा घेतील, शिकवण घेतील. माझ्या बाळा, तुला चहाची गोडी आवडते ना? मग का आवडते ते सांगशील का मला? अरे, वेगवेगळ्या गुणधर्माचं मिश्रण आहे, ते तुला एक नवीन ऊर्जा देतं. अरे बाळ, विचार करून बघ, तुझ्या आयुष्यातील वेगवेगळ्या गुणधर्माची माणसं तुझ्या आयुष्याला ऊर्जा देतात, अगदी त्या चहाच्या गोडीप्रमाणे. मग समजलं ना बाळ तुला? जीवनात येणारा प्रत्येक दिवस हा काहीतरी बदल घेऊन येत असतो. बघ, तू काल आनंदी दिसत होतास आणि आज दुःखी दिसत आहेस आणि उद्या पुन्हा आनंदी असशील.
अरे रानात तण वाढलं की ते सोन्यासारख्या पिकाचं नुकसान करत असतं, हो की नाही? मग तुझ्या मनामध्ये वाढणारे विचार, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक गोष्टी तुझं किती नुकसान करत असतील याचा तू कधी विचार केलास का? माझ्या बाळा, जीवनात थोडे कष्ट पडतील, पण नंतर सुखी जीवन जगशील. चिंता करू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे बाळ. अरे बाळा, संसार हा एक शब्द आहे, पण त्याचा अर्थ समजूतदार स्वभावामुळे आला आहे. अरे लक्षात असू दे, जे मोठ्या भांडणाने घडणार नाही ते तुझ्या शांत बसण्याने घडेल. माझ्या बाळा, तुझा आनंद तो माझा आनंद. तुझ्याकडून मला कशाचीही अपेक्षा नाही. मी तुला जे काही सांगितलं आहे ते तुला समजलं आहे ना? मग तू आनंदी आहेस. अरे बाळा, प्रेम, माया, जिव्हाळा हे काय असतं हे ऐकलंस ना? छान वाटतं. हे जरी तुला फक्त शब्द वाटत असले तरीही हे सहजासहजी कुणालाही मिळत नाहीत. ते तू तुझ्या कर्माने मिळवलं आहेस. अरे या जगात सर्वात जास्त तिरस्कार खरं बोलणाऱ्या व्यक्तींचाच केला जातो. अरे बाळा, प्रत्येकाचा दिवस हा पलटतच असतो, पण आयुष्यात थोडी सहनशक्ती ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आज जी परिस्थिती चालू आहे ती परिस्थिती उद्याही तशीच राहणार नाही. म्हणून बाळा लक्षात ठेव, प्रश्न हा फक्त वेळेचा आहे. अरे जेव्हा तुझ्या चांगल्या गोष्टी लोकांना सहन होत नाहीत ना, तेव्हा लोक तुझ्या वाईट गोष्टी जगाला सांगत फिरतात. अरे बाळ, किंमत पैशाला कधीही नसते, किंमत पैसे कमवताना केलेल्या कष्टाला असते. माझ्या बाळा, जीवनात ओझं आणि मन अशा ठिकाणी हलकं कर की ती त्या ठिकाणी सुरक्षित राहील. मामा म्हणतात की जीवनात त्यांच्यासमोर नतमस्तक हो की ज्यांच्यामुळे आज तुझे अस्तित्व आहे. माझ्या बाळा, समाधान ही अंतःकरणाची सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली तो जगात सर्वात सुखी मनुष्य आहे. अरे बाळ, आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार कर. मामा म्हणतात, मूळ जर मजबूत असेल तर त्याला पानही येतील आणि फुलंही येतील. हे दिवस वाईट आहेत तर चांगलेही येतील.
अरे बाळ, तू लोकांचा विचार करून वेळ वाया घालवू नकोस. लोक तुझा विचार करतील असं काहीतरी तू जीवनात करून दाखव. अरे नेहमी लक्षात ठेव, ज्याला जीवनात यशस्वी होण्याची धडपड असते त्याला जीवनात फसविणारे जास्त मिळतात. अरे बाळा, जीवनात कधी कष्ट करायला लाज वाटू देऊ नकोस, कारण लोकांना तू किती कष्ट केलेस, कसा संघर्ष केलास याच्याशी काहीही घेणं देणं नसतं. त्यांना फक्त तुझं यश दिसतं. अरे बाळ, ज्यांच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीच एकटा नसतो. बाळा, तू कारणं सांगणार असशील तर तू जीवनात कधीच यशस्वी होणार नाहीस आणि यशस्वी झालास तर कारणं सांगणार नाहीस. जीवनात तुझं यश पाहून लोकांना आनंद होतो, पण जोपर्यंत तू त्यांच्या मागे आहेस तोपर्यंतच. अरे शरीर जितकं फिरत राहील तितकं स्वस्थ राहील आणि मन जितकं स्थिर राहील तेवढं शांत राहील. अरे बाळ, नेहमी लक्षात ठेव, खोटं सहज विकलं जातं, कारण सत्य विकत घेण्याची ऐपत प्रत्येकाची नसते. मामा म्हणतात, अरे बाळा, मी सोबत असताना तू कशाचीही चिंता करू नकोस. तू फक्त चांगले कर्म करत राहा आणि माझ्यावर अटळ विश्वास ठेव. अरे बाळ, तुझ्या आयुष्याचा कारभार सांभाळायला मी आहे ना. बाळा, आता तू डोळे उघड आणि तुझ्या आयुष्यातील दुःख, त्रास, वेदना या सर्व समस्या मी घेतल्या आहेत. तू निश्चिंत राहा. बाळूमामांच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी आयुष्य बदलून जाईल, कुणाच्या तरी आयुष्याला नवीन दिशा मिळेल आणि तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल. जीवनात अडचणी कितीही येऊ द्या, पण प्रारब्धाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न पहा. परमेश्वर तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. मामा म्हणतात, कुणाचे चांगले झाले तर त्याचा द्वेष करू नये, कुणाचे वाईट झाले तर त्याला हसू नये. नेहमी वेळेचे भान ठेवावे, कारण चांगली वेळ ही कधी सांगून येत नाही. तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय बाळूमामा, माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. अरे बाळा, जीवनात कितीही मोठे डोंगरा एवढे संकट येऊ दे, पण बाळा तू मात्र डगमगू नकोस.
कारण बाळा, तुला तारणारी शक्ती आभाळा एवढी विशाल मोठी आहे हे कधी विसरू नकोस. अरे बाळा, जीवनात असंच पुढं जात जा. खास तुला माझा आशीर्वाद. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.